नमस्कार, आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांगत आहे.
माझ्या कथेचं नाव आहे कलईवाला. जशी दिवाळी जवळ आली तशी बायकांची घरातली साफसफाई सुरू होते, तशी माझीही झाली. फळीवरची न वापरत येणारी मोठी भांडी जशी पातेले, हांडे, पिंपा हे मोठे मोठे फडताळ ठेवलं घासायला काढलं आणि ह्या पितळेच्या आणि तांब्याच्या भांड्याला स्वच्छ करणारी म्हणजे पितांबरी. ही पितांबरी पण जवळ ठेवली आणि कामवाल्या बाईला ती घासायला दिली. हे करत असताना खरं तर जुनी भांडी ही विकायला पाहिजेत, पण आईवडिलांची, सासू सासऱ्यांची जुनी आठवण म्हणून मी ती तशी जपून ठेवलेली आहे. हे पाहत असताना माझं मन भूतकाळामध्ये गेलं. आम्ही जेव्हा चाळीत राहत होतो तेव्हा दिवाळीच्या दिवस म्हणजे दसऱ्यापासून सुरुवात व्हायची. तर दसऱ्यापासून हा कलईवाला जो आहे हा कलईवाला मोठ्यानं ओरडत यायचा, लावा भांड्याला कलई, लावा भांड्याला कलई. आणि मग ज्या काही बायकांच्या घरामध्ये त्या काळात एवढं नव्हतं, पण पण जे होतं ते तांब्याची आणि पितळेची भांडी, हांडे ह्या कलई करून घ्यायच्या. कारण त्या काळामध्ये स्टील एवढं वापरामध्ये नव्हतं, जवळजवळ नव्हतंच म्हटलं तरी चालेल. जर्मन, पितळ आणि तांबं ह्या तीनच धातूंचा वापर व्हायचा. आणि मग हे कलईचं जे वेड होतं हे बायकांना दरवर्षी कलईवाला आला की मोठी मोठी पातेली असतील, हांडे असतील, हे आतून कलई करून घ्यायचे. आणि मग तो कलईवाल्यानं जसा आवाज दिला, सुट्टीच असायची शाळेला, त्यामुळं चाळीतली सगळी मुलं आम्ही त्या कलईवाल्याजवळ उभं राहायचो, म्हणजे बसायचो. एका झाडाखाली आमच्या चाळीमध्ये एक तुतीचं झाड होतं आणि त्या झाडाखाली हा आपलं बस्तान बांधाय ठेवायचा. थोडासा खड्डा खणायचा आणि त्यात त्या भाताची नळी घालायचं, त्याच्यावर कोळशे ठेवायचा. त्याची जी भली मोठी पोतडी असायची त्या पोतडीमधून तो असा काळा भंगार झालेला कापूस काढायचा, काय पावडर काढायचा आणि एक अशी तार असायची त्याच्याकडं, ते सगळं एका ठिकाणी ठेवायचा आणि मग जसजशा बायका आणतील त्यांचे ते भांडे कलई करायला घ्यायचा. नंबरानं भांडी लावायचा. मावशी यांचं झालं की तुमचं करतो बरं का, मावशी तुमचं झालं की त्यांचं करतो बरं का काकू, असं प्रत्येकाला गोड बोलून प्रत्येकाच्या मनामध्ये त्यानं घर केलं होतं. बरेच वर्ष तो आमच्याकडं, म्हणजे आम्ही जोपर्यंत त्या ठिकाणी होतो बार्शीमध्ये तोपर्यंत तीन चार वर्ष तरी त्याचा सहवास लहानपणचा आम्हाला लाभलेला आहे दिवाळीमध्ये, दसऱ्यामध्ये. आणि मग हा कलईवाला त्या ठिकाणी विस्तू पेटवायचा आणि तो भाता जो असायचा हा भाता फिरवायचा. भाता गोल गोल फिरवला की तो विस्तव जो आहे तो चांगला लाल भडक फुलायचा आणि मग ते पितळेचं भांडं घ्यायचं, त्या विस्तवावर कोळशावर गरम करायचं, भांडं लाल भडक व्हायचं आणि मग एक कशी तरी पावडर होती, तो पावडरचा फपका त्याच्यावर तो मारायचा आणि मग एक काडी होती, तो आम त्या काडीकडं आमच्याकडं बघायचा, म्हणायचा बघा आता ही जादूची कांडी आहे बरं का, मी कशी क कसं भांडं स्वच्छ करतो बघा. आणि ती जादूची कांडी तो असा फिरवायचा आणि फिरवल्याबरोबर त्या मोठ्या कापसाचा बोळा घ्यायचा आणि पटपट पटपट त्याचा हात फिरवायचा आतून आणि मग ते भांडं मोठी पाटी घेतलेली असायची, त्या पाटीत गार पाणी असायचं आणि भला मोठा चिमटा होता त्याच्याकडं, लोखंडी चिमटा, आणि त्या चिमट्यानं ते पातेलं धरायचा आणि त्या पाण्यामध्ये बुचकळायचा, पाण्याचा चर्रकन असा आवाज यायचा आणि बाहेर काढल्याबरोबर ते भांडं चांदीसारखं चमकत राहायचं. खूप देखणं, म्हणजे हिरवंगार असायचं, काळे पडलेलं असायचं, ते अतिशय सुंदर दिसायला लागायचं. आणि आमच्याकडून ब आम्ही आम तोंडात बोटच घालायचो, आम्ही आश्चर्यानं म्हणायचो बापरे किती सुंदर झाले, किती सुंदर झाले. मग तो म्हणायचा बघा माझ्याकडे जादू आहे की नाही, मग मी कलईवाला नाही, मी जादूगार आहे, जादूगार. हा मला एक गंमत वाटायची. आणि मग असं करता करता सगळी भांडी तो स्वच्छ करून द्यायचा आणि मग सगळ्यांचं झाल्यानंतर प्रत्येकजण ज्याचा ज्याचा जो हिशोब असेल तो हिशोब त्याला द्यायचा आणि पुन्हा सगळ्यांचा निरोप घ्यायचा. मग ज्यांच्याकडे कोणी काय जेवायला असेल तो जेवायला पण मागायचा, मागायच्या आधीच बायका द्यायच्या म्हणा आमच्या. आणि मग त्याला जेवण दिलं, पाणी प्यायचा आणि सगळ्यांच्या आमच्या मुलांच्या डोक्यावर हात फिरायचा, चला बच्चे कंपनी येतो आता पुढच्या वर्षी म्हणायचा आणि हसत खेळत हा निघून जायचा. गोष्टी छोटी होती पण मनावर फार परिणाम करून गेली की त्या काळामध्ये की आपल्या ह्या संसारातील वस्तूलासुद्धा चकाकी आणण्याचं काम दारोदार फिरून हे लोकं करत होते आणि खरं तर एक सौंदर्य निर्माण करत होते.
पण त्यांचं जीवन, त्यांचे कपडे पाहिले तर मळकटलेले कपडे, चेहरासुद्धा असा कळकटलेला असायचा, कारण भर उन्हात फिरायचे, कधी पाऊस असायचा, कधी ऊन असायचं, संमिश्र वातावरण असायचं. आणि त्यामुळं हे एका गल्लीतून दुसऱ्या गल्लीत जायचं आणि मग त्या ठिकाणी बस्तान बांधून हे सगळ्यांचे भांडी स्वच्छ करून देणारा हा कलईवाला प्रत्येकाच्याच म्हणजे जवळचा किंवा जिव्हाळ्याचा विषय असायचा. बायका जेव्हा दसऱ्याचं किंवा दिवाळीचं स स्वच्छता घराची करा काढायला लागायच्या तेव्हा ते वाट पाहायच्या, कलईवाला कधी येतो की बाई एवढी भांडी कलई लावून केली असती. आणि मग ह्या पितळेच्या भांड्यामध्ये जे कलई लावलेलं भांडं आहे त्याच्यामध्ये जर भाजी वगैरे केली तर ती कळकायची नाही किंवा अशी काळी वगैरे पडायची नाही. पण काळाच्या ओघामध्ये स्टील आलं आता आणि घरोघरी ही स्टीलची भांडी झाली. आणि मग ही जी पितळेची म्हणा, तांब्याची म्हणा, की जी फार <coughs> तांब्याचं भांडं तर अतिशय गुणकारी, आपण म्हणतो की तांब्याच्या भांड्यातलं पाणी प्यायला पाहिजे पाहिजे की जे आपल्या डोळ्याला चांगलं असतं, त्या वस् त्या वस्तूमधलं जे अन्न शिजवलेलं असतं ते चांगलं असतं. त्याच्यामध्ये अन्न करायचं आणि लगेच दुसऱ्या भांड्यात जर काढून ठेवलं तर त्या तांब्याचे आणि पितळेचे जे गुणधर्म असतात ते त्या अन्नामध्ये मिसळतात. ते आत्ताच लागलेले शोध आहेत. पण पूर्वीची जी माणसं होती तर ही पूर्वीची माणसं तांब्या पितळेची भांड्याचा वापर करायचे आणि म्हणूनच ते निरोगीसुद्धा होते असं मला वाटतं. एवढंच कशाला, आंघोळीचं आंघोळीलासुद्धा असं प्लास्टिकची बादली वगैरे काही नसायची, तर मोठं घंगाळं होतं. मला आठवतं आमच्याकडेसुद्धा मोठं घंगाळं होतं आणि माझे आजोबा त्या घंगाळ्यात घंगाळ्याशिवाय आंघोळ करायचे नाही. तसं पातेल्यात किंवा बादलीत दिलेलं पाणी त्यांना आवडायचं नाही. तर न्हाणीमध्ये बाथरूम तेव्हा नव्हतंच, घराच्या बाहेर न्हाणी असायची आणि त्या न्हाणीमध्ये ते भलं मोठं गंगाळ भरून ठेवलं जायचं आणि आजोबांना बसायला पाट दिला जायचा आणि मस्तपैकी ते आंघोळ करायचे. दारामध्ये प्रत्येकाच्या त्यावेळेला म्हणजे चांगले श्रीमंत असतील तर ब पाण्याचा बंब असायचा, नाही तर आपली बाहेर चूल पेटवलेली असायची आणि त्याच्यावर जर्मनच्या पातेल्यामध्ये पाणी गरम केलं जायचं. तर असा तो काळ होता. काळ झपाट्यानं बदलत गेला आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये जसं स्टील आलं, चकचकीत, स्वच्छ करायलाही सोपं, पण आरोग्याचे सुद्धा घातक परिणाम व्हायला लागले. तसं तसं आता आपण पाहतो की बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बा बाटल्यासुद्धा निघाल्या, तांब्याच्या बाटल्यासुद्धा निघालेल्या आहेत, छोटे छोट्या ब पिंप निघालेले आहेत की त्याचं पाणी रात्रभर जर ठेवलं तर ते सकाळी पिलं तर आरोग्याला चांगलं आहे म्हणून. हे सगळं जरी झपाट्यानं बदललं तर ते काम करणारे जे कामगार होते, म्हणजे जो कलईवाला होता, हा काळाच्या पडद्याआड निघून गेलेला आहे. काही ठिकाणी खेडेगावात असेल असं मला वाटतं, पण नव्याण्णव टक्के तर हे आता लुप्त झालेले आहेत. तर हा कलईवाला आणि त्या काळामध्ये ह्या कलईवाल्यावर पण एक सुंदर गीत, कुठल्या तरी चित्रपटाचं नाव मला आठवत नाही, पण ते गीत द चित्रित केलेलं होतं की तांब्याची पितळेची करून देतो कलई, लावा भांड्याला कलई. फार सुंदर गीत होतं ते. तर त्यांच्या जीवनावर सुद्धा अशी गीतं रचलेली होती. तर हा कलईवाला अजूनही बालमनातील जो माझ्या आहे तो तसाच घर करून आहे. त्याची आठवण दर दिवाळीला म्हणा, कधी ह्या जेव्हा भांडी काढायला काढतो तेव्हा होतच राहते. आत्ताच्या पिढीला मात्र हे कलई म्हणजे काय हे माहीत नाही, पण आमची ही शेवटची पिढी आहे की ज्यांनी हे कलईवाला काय असतो, कलई कशी केली जाते हे प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे. हे आनंदाचे क्षण तुमच्याशी शेअर करावेत म्हणून हे कथा आपणास सांगितलेली आहे. धन्यवाद.
कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.